धनगर समाजाचे ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी सुरू असणाऱ्या उपोषणस्थळी गोपीचंद पडळकर यांनी दिली भेट. धनगर समाजाला माझी भूमिका माहीत आहे, त्यामुळे मी ते बोलावं हा भाग नाही. लोकांना माहीत आहे मी धनगर समाजाच्या बाजूनं कायम आहे. मी नेहमी त्यांची बाजू घेतो. मला देखील धनगर समाजाच्या लोकांनी पाठबळ दिलेलं आहे. आरक्षणाच्या मागणीवर निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. चारही बाजूने आमच्या समाजाच्या लोकांचा प्रयत्न सुरू आहे. कार्यकर्ते, नेते मंडळी ताकदीनं प्रयत्न करत आहेत. सरकार सकारात्मक आम्हाला प्रतिसाद देत आहे. मात्र त्यांनी निर्णयापर्यंत यावं हीच आमची अपेक्षा आहे. यातून निश्चितपणे चांगला मार्ग निघेल असं मला वाटत असल्याचं विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं आहे.
हे बघा, मी माझी भूमिका माझ्या समाजाला माहीत आहे, धनगर समाजाला माझी भूमिका माहीत आहे. मी ती बोलायलाच पाहिजे अशातला भाग नाही. लोकांना माहीत आहे की मी धनगर समाजाच्या बाजूनं कायमच आहे, मी कार्यकर्ता आहे आणि धनगर समाजातून वर गेलो आहे. धनगर समाजाच्या लोकांनी पाठबळ दिलेलं आहे आणि त्यामुळं जिथं कुठं उपोषण आमचे मुलं करतायत त्या उपोषणाला माझा नेहमी पाठिंबा असतो. devendrafadnaviसांनी पण या बाबतीमध्ये स्पष्टता दिली की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणालो होतो, परंतु त्यातल्या काय क्रिटिकल परिस्थिती त्यांनाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे. म्हणजे तो विषय झाला, ॲफिडेविट देणं अमुक, निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल. आमचा चारी बाजूनं प्रयत्न सुरू आहे. हायकोर्टामध्ये आम्ही केस हारलो, सुप्रीम कोर्टामध्ये हारलो, तिथेही आमचा प्रयत्न सुरू आहे. पुनर्विचार याचिका कशी दाखल करता येईल. दुसऱ्या बाजूनं जी समिती नेमली शिंदे समिती, त्या समिती 5 राज्यामध्ये जाऊन आली आहे, 2 राज्यामध्ये जाऊन येऊन त्यांना रिपोर्ट द्यायचा आहे. चारही बाजून आमच्या समाजाच्या सगळ्या लोकांचा प्रयत्न सुरू आहे. वेगवेगळ्या पार्टीत काम करणारे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी ते ताकदीनं प्रयत्न करतायत, आंदोलन करतायत. आणि आता आमचा एकच प्रश्न राहिला आहे, बऱ्यापैकी प्रश्न आमचे संपलेत, एकच प्रश्न राहिला आहे तो आरक्षणाचा, आणि तोही प्रश्न निकाली निघेल अशा बाबतीमध्ये आमचा सगळ्या बाजूनं प्रयत्न सुरू आहे. सरकार सकारात्मकतेनं आम्हाला प्रतिसाद देतं आहे, परंतु ते निर्णयापर्यंत यावं अशा पद्धतीनं आमच्या लोकांची भूमिका आहे, मागणी आहे आणि मला वाटते निश्चितपणे काहीतरी चांगला मार्ग यातून निघेल.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.